महाराष्ट्रातील मच्छीमार बांधव छत्रपती संभाजीनगर येथे आपला पारंपरिक मत्स्य व्यवसाय टिकवण्यासाठी एकत्र झाला. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील महसूल प्रशिक्षण प्रबोधनी येथे महाराष्ट्रातील गोड्या पाण्यातील मच्छीमारांची बैठक मोठ्या उत्साहात व गोडीने संपन्न झाली. बैठकीला महाराष्ट्रातील प्रत्येक भागातील जिल्ह्यातील मच्छीमार बांधव, सभासद, मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेचे चेअरमन, मच्छीमारांचे प्रतिनिधी, महाराष्ट्र राज्य मच्छीमार सहकारी संघाचे संचालक व मराठवाडा विभागाचे मत्स्य व्यवसाय प्रादेशिक उपायुक्त श्री भारती साहेब उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी तसेच जमलेल्या मच्छीमार बांधवांनी मत्स्य व्यवसायाबद्दल आपापली रोखठोक मते मांडली व योग्य ते मार्गदर्शन केले. छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयात दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी पार पडली आणि यामध्ये शासनाने स्थगिती आदेश म्हणजे स्टे ऑर्डर मागे घेण्यासाठी वकिलांची मोठी फौज उभी केली होती, परंतु त्यांना यश मिळाले नाही. माननीय न्यायालयाने या बातमीला अंतिम सुनावणी दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ठेवली आहे. छत्रपती संभाजीनगर न्यायालयामध्ये आपल्या मच्छीमारातर्फे चेअरमॅन श्री शफीक शेठ व चेअरमॅन श्री रतन मेंढेरे हे सर्व कामधंदे सोडून अहोरात्र झटत आहेत. त्याबद्दल त्यांचे सर्व उपस्थित मच्छीमार बांधवांनी आभार मानले. बैठकीमध्ये सर्वानुमते असे ठरले की येणाऱ्या अंतिम सुनावणीमध्ये जर स्थगिती आदेश खंडित खंडित करण्यात राज्य शासनाला यश मिळाल्यास तात्काळ सर्व मच्छीमार बांधवांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन सर्व मच्छीमारांनी आपापल्या न्याय हक्कासाठी आपला पारंपरिक मत्स्य व्यवसाय टिकवण्यासाठी एक मोठे जन आंदोलन आपल्याला उभे करायचे आहे. यावेळी बैठकीला आलेल्या प्रत्येक मच्छीमार बांधवाचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातर्फे महाराष्ट्र राज्य मच्छीमार सहकारी संघाचे मराठवाडा विभाग संचालक श्री तुकाराम वानखेडे यांनी गुलाबाचे पुष्प देऊन सत्कार केला. तसेच सर्व मच्छीमार बांधवांना समोर राज्याचे मुख्यमंत्री यांचे निकटवर्तीय भाजपा सरचिटणीस तथा आमदार माननीय श्री संजय केनेकर साहेब यांना श्री तुकाराम वानखेडे यांनी दूरध्वनीद्वारे संपर्क केला. यावेळी माननीय आमदार साहेबांनी उपस्थित मच्छीमारांना लवकर तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेऊन बैठक आयोजित करण्याचे सर्व समक्ष सांगितले. तरी सर्व मच्छीमार बांधवांनी सतर्क राहून येणाऱ्या पुढील आव्हानास आपण एकजुटीने सडेतोड उत्तर देण्यास सज्ज राहावे अशी विनंती करतो. आपला श्री तुकाराम वानखेडे, संचालक, महाराष्ट्र राज्य मच्छीमार सहकारी संघ मर्यादित मुंबई, प्रदेशाध्यक्ष, अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था महाराष्ट्र. A M K News Channel, Chhatrapati Sambhajinagar.
Nandu Bonagare Bharatkar साहेब, त्याच्या आशीर्वादान जर आपल्याला तारीख मिळाली तर आपल्याला मोजके लोक महाराष्ट्रात येऊन जर तेवीस तारखेचं झालं तर आपल्याला दिल्लीला जायचं काम पडणार नाही, असं बऱ्याच दररोज चालू आहे चर्चा. आज बी माजी मंत्री भागवत कराड आणि संजय बुकामा आपले आमदार ते येणार होते, पण आज कॅबिनेट असल्यामुळे तिकडे गेले. कराड साहेबांनी परवा बऱ्याच गावातून महाराष्ट्रातून आल्याबद्दल तुमचं संभाजीनगरच्या वतीनं आणि मराठवाड्याच्या डायरेक्टरच्या वतीनं तुमचं शब्दानं स्वागत करतो. आणखी आले त्यांना पण गुलदस्ता फुलाचा देणार आहे, काऊन की सगळ्याला आम्ही सारखं धरलेलं आहे. काऊन की तुम्ही म्हणता स्टेजवर बसलेला शान आणि खाली बसणारा काही नाही, म्हणून सारखेच आम्ही हे केलं. नंतर मेंढ आपल्या यानं सांगितलं मला नंदू बोललं की छोटं मोठं म्हणलं सगळे सारखे. आता आपला विषय असा आहे, आपला विषय फक्त तेवीस तारखेचा. आपल्या सतरा संस्था आम्ही दाखल केला, त्याच्यावर इष्टी मिळाला. पण आपल्या लोकांचे की ज्या दिवशी तारीख असली, काय झालं तुकाराम वानखेडे, काय झालं शफीक शेठ, काय झालं, झाली का तारीख? माझं म्हणणं पडलं की गरम चहा पिली चटका लागतो, फोनवर असं काही काम करू नका. सतरा लोकांना दाखल केले म्हणून इष्टी मिळाला, पण आपले विरोध इष्टे उठा म्हणून आपल्याच लोकांना पंधरा लोकांना दाखल करून एकवीस वकील लावले, एकवीस वकील आपले विरोध. आणि तुमच्या मनातला काढून टाका की ज्याच्याकडे वीस हेक्टर आहे, तीस हेक्टर आहे, त्यांचं सरकारचं काय म्हणणं आहे की दहा हेक्टरचा एक तलाव म्हणजे पाच हेक्टर करायचे, किती दहा दहा हेक्टरचे पाच करायचे म्हणजे पन्नास, त्याला एक संस्था होणार, म्हणजे एक हेक्टर सुद्धा दहा हेक्टरवाल्याला पण धोका आहे. पण आता आपली तेवीस तारीख मुद्द्याची आहे. या तेवीस तारखेला एकवीस वकील जर उभे राहिले आणि आपल्या विरुद्ध निकाल जर गेला तर आपल्याला तलाव सोडून जाणं पडणार आहे. नाही तर सगळे मिळून थेंबे थेंबे तळ साचे, दिल्लीला आपल्याला सुप्रीम कोर्टात दाखल करावं पडन, हे लक्षात घ्या. दिल्लीला दाखल करावं पडन, काऊन की हायकोर्टानंतर दिल्ली आहे. आता बरेच जण म्हणते, सांगितलं मंत्री लोक आहे ना, मंत्र्याचं सांगतो की कमीत कमी जी आर निघाल्यापासून पै त्याच्यानंतर मी तीन वेळे देवेंद्र फडणवीस साहेबाला भेटलो, खासदारच्या वतीनं, मंत्र्याच्या याच्या वतीनं, आणि त्याला पत्र दिले आणि सगळ्याला टाकलेलं आहे की साहेब एक वेळेस मिटिंग लावा. त्याच्यानंतर संजीव भाऊ केनेकर आता विधानसभेचे आमदार झाले, त्यांना सांगितलं वानखेडे मी सीएम साहेबाची भेट घेऊन देतो. आणि आठ ते पंधरा दिवस झाले रतन मेंढे साहेबाचा माझ्या सगळं माणूस होता, नितेश राणे साहेबासंग, तर ते एका अधिकाऱ्यावर असे चिडले होते की म्हणलं आपल्याला बोलायचं, मग त्याच्याकडे खूप गर्दी होती. म्हणलं साहेब माझी विनंती, मी संभाजीनगरमधून आलेलो आहे. नाही म्हणे मला माहिती आहे की तुम्ही डायरेक्टर आहे, तुम्ही माझ्याकडे दोन वेळेस येऊन गेले. म्हटलं साहेब आमची एक विनंती आहे की संभाजीनगर इथे एक मीटिंग लावा आणि त्या मीटिंगमध्ये ऐका की काय दशा आहे मच्छी मारायची. तर म्हणलं साहेब तुम्ही जर नऊ दहा मिनिटं देता बोलतो कोण तुमच्या समोर, आमची बोलायची तेवढी ताकद नाही म्हटलं. तर त्यांना सांगितलं काय करायचं, म्हणलं साहेब देवेंद्र फडणवीस साहेबाला परत पॅनल निवडून आणायचं होतं, त्याने एक हेक्टर ते पाचशे हेक्टर तलाव फ्री केलेला होता, आम्हाला फ्री लागत नाही म्हटलं साहेब. मग त्यांना सांगितलं की वानखेडे कोर्टात केस चालू आहे, तर आम्ही सांगितलं तुम्ही एक हेक्टर ते पाचशे हेक्टर जे फ्री केलं होतं, तुम्ही एक जो पहिला जी आर तुम्ही एकोणीसचा काय करत असाल तर आम्ही ती केस वापस घ्यायला तयार आहे, पण त्याच्या अगोदर आपली मीटिंग झाली तर. मग त्यांना सांगितलं पत्र द्या, मी पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर त्यांना सांगितलं की वानखेडे की मी संभाजीनगरला तुम्हाला तारीख देणार आहे. त्याच्यानंतर परत मग मी भेटलो कोणाला, कमिशनरला, रामास्वामी सचिवला, उपसचिव जकाते साहेबाला. त्यांना सांगितलं बा एक हेक्टर, त्यांचं म्हणणं आहे असं तर पाचशे हेक्टरपर्यंत एक संस्था आम्ही करायला तयार आहे, पण तुम्ही आम्हाला लिहून द्या, तुम्ही ठेका भरशाल का? म्हणलं जो पहिला ठेका होता, आता माझ्याकडे दोनशे बेचाळीस हेक्टरचा तलाव आहे आणि मी सांगितलं सात एकवीस हजार सातशे वीस रुपये आम्ही ठेका भरता होतो, त्या पद्धतीनं असेल तर आम्ही लिहून देऊ, पण पहिले तुम्ही आम्हाला लिहून द्या. पहिले त्यानं जर लिहून दिलं तर तेवीस तारखेच्या अगोदर आपली नितीश साहेबा साहेबासंघ किंवा देवेंद्र.